नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मराठ्यांना सरसकट ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं, सगळे सोयरे या संदर्भात काढण्यात आलेली अधिसूचनेचं अंमलबजावणी सुरू करावी या प्रमुख मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवली सराटी येथे 20 जुलैपासून आमरण उपोषणास प्रारंभ केला आहे. या आमरण उपोषण काळात शासन त्यांचे साधी विचारपूसही करत नाही, त्यांची प्रकृती खालावत आहे. यामुळं धाराशिव शहरातील जवळपास 9 युवकांनी काल धाराशिव बार्शी मार्गावरील हातलाई डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या तलावात जलसमाधी आंदोलन सुरू केलं होतं. सकाळी 11 वाजता त्यांनी आंदोलनास सुरुवात केली. हे 9 युवकामध्ये बलराज रणदिवे, अक्षय नाईकवाडे, त्या राहुल घुटे, अक्षय प्रकाश पाटील, अभिजित सूर्यवंशी, प्रजय पवार, काकासाहेब लोमटे, निखिल जगताप, तेजस बोबडे आदी हे 9 मराठा तरुण हातलाई तलावात उतरून जलसमाधीचं आंदोलन त्यांनी सकाळी 11ला सुरू केलं. याची चर्चा शहरात सुरू होताच अनेक मराठा बांधव यांनी तिकडे कूच केली. बराच वेळ झाला तरी शासन प्रशासनानं यांच्या आंदोलनाकडे लक्षच दिलं नाही, म्हणून मग या आंदोलनाच्या समर्थनार्थ त्या तलावाशेजारी जमलेल्या मराठा बांधवांनी काही काळ रस्ता रोकोही केला. जवळपास 1 तास हा रस्ता रोको सुरू होता. त्यामुळं बार्शी धाराशिव दरम्यानची वाहतूक ठप्प झाली होती. शेवटी <clears throat> प्रशासनानं तिकडं धाव घेतली, <clears throat> या आंदोलकांशी चर्चा केली आणि त्यांना लेखी हमी देऊन आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. या विनंतीला मान देत <clears throat> या 9ही युवकांनी हातलाई तलावातून बाहेर येत आपलं जलसमाधी आंदोलन <clears throat> संध्याकाळी 7:30च्या दरम्यान संपवलं.
या आंदोलनाला, जलसमाधी आंदोलनाला पाठिंबा म्हणून काही महिला, मराठा महिलाही तलावात उतरल्या होत्या. या आंदोलकापैकी एका युवकाला दुपारी पाण्यातच भोवळ आली होती. त्यामुळे त्याला त्याच्यासोबत असणाऱ्या जलसमाधी घेणाऱ्या आंदोलक सहकाऱ्यांनी तलावाच्या कडेला आणून त्याची रवानगी रुग्णालयात केली होती. या आंदोलकांना पाठिंबा म्हणून तलावात उतरलेल्यापैकी काही महिलांनाही रात्री रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. <clears throat> काल धाराशिव शहरातील रस्ते आणि गटारांच्या अवस्थेकडं लक्ष वेधण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे माजी नगरसेवक अक्षय ढोबळे आणि राणा बनसोडे यांनी जिजाऊ चौकात शासन आणि नगरपालिका असा वेगळा असा विवाह सोहळा आयोजित केला होता. हा सोहळा पार पडल्यानंतर ही नेते मंडळी थेट नगरपालिकेत गेली. तेथे नगरपालिकेच्या प्रशासक तथा मुख्य अधिकारी वसुधा फड यांच्याबरोबर त्यांची काही काळ हुज्जत पण झाली. त्यांनी शहरातील रस्ते आणि गटारीच्या कामाबद्दल वसुधा फड यांना निवेदनही दिलं. काल धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी कळंब पंचायत समितीच्या सभागृहात शेतकऱ्यांच्या कृषी कर्जाबाबत शहरातील सर्व शहर व तालुक्यातील सर्व बँकांच्या व्यवस्थापक आणि कर्ज वितरण अधिकाऱ्यांना बोलवून कर्जाचं वाटप तातडीनं करा, सिबिल पाहू नका, कर्ज पुनर्गठन केल्यानंतर 4 दिवसाच्या अंतरातच शेतकऱ्यांच्या खात्यावर कर्जाची रक्कम ट्रान्सफर करा आदी सूचना त्यांनी दिल्या. आज धाराशिव शहरात ही धाराशिव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पीक कर्जाच्या अडीअडचणीबाबत त्यांनी बैठक बोलावलेली आहे. बैठक होते पण अधिकारी त्यात ती किती गांभीर्यानं घेतात यावर मग त्याचं पुढं असतं. जिल्ह्यात कृषी कर्जाचं जे उद्दिष्ट दिलं आहे त्या उद्दिष्टाच्या 30-35%ही कर्ज वाटप अद्यापपर्यंत झालेलं नाही, हे वास्तव आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.